फ्रेंड्स, आम्हाला सुट्टी लागली आणि आम्हाला सुट्टी लागली. आम्हा- आम्हाला एकामेकांची आता आठवण येणार.
हो, सगळ्या फ्रेंडची आठवण येते ना रुद्राला?
हा, आणि म्हणून फ्रेंड्स मला भेटायला येत आहे.
हो ना.
हा.
आत्ता वाजलेत साडेचार वाजून पाच मिनटं झालेले आहेत. पाच वाजेपर्यंत रुद्राचे स्कूल फ्रेंड्स येत आहेत. खुश रुद्रू?
मम्मा कधी येणार?
येतील आता थोड्या वेळात. रुद्राचं कालपासून चाललंय, काल फोन आला तसं मग चाललंय कधी येणार कधी येणार ना. हम्म? खुश? काय खायला द्यायचं फ्रेंड्सना?
हं?
काय द्यायचं खायला?
खीर.
कसली खीर?
साबुदाण्याची.
साबुदाण्याची नाही, गव्हाची खीर आणि डोसा नाश्त्याला.
डोसा, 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 डोसा.
हम्म?
आता आम्हाला बघू.
काय बनवलं?
पण आधी उपास ना साबुदाणा थोडा ठेवला असता. आता
परत एवढं परत तेलकट अजून खाऊन भीती वाटते बाई. परवा रुद्र स्कूल मधनं येताना.
आता हे कोणाचं?
ले लो.
चांगलं नसतं पाय हलवणं. पोरींना नको म्हणलं आणि पोरीची आई हलवत बसली.
खायचे का?
तू
अजून ब्राऊन कलर पाहिजे. अरे मोठी वाली तनू आमची भूक नाही.
छान छान करा कलर.
गाडीची पूजा करू गाडीची पोरीची खाली जाणार तू?
हा?
आज खाली जाणार?
हम्म, जायचं. छान कलर करा हा?
मम्मा, माझं इकडचं झालं.
ओके.
आता मी झेंडाला करू?
हा.
मस्त मजेत. तुमच्यात काय चाललंय?
रुद्रा, कोण आले घरी?
काय आता तुम्ही तुमच्या पोरींमध्ये बिझी, आम्ही आमच्या पोरींमध्ये बिझी.
सांग.
जान्हवी इथे पण कर ना.
एकीला शाळेत सोडायचं, एकीला घरात सांभाळायचं, तोवर तिची शाळा सुटायची वेळ येते.
जान्हवी? जान्हवी, कुठं आलीये? कुठं आली तू?
तुमच्या घरी.
रुद्राच्या घरी आली बोल.
बारकीला नाही, तिला आता पुढच्या
हा ना, मजा आली ना? कुठं आली आहे?
स्वयंपाक वगैरे झाला, आले जरा मैत्रिणीकडे आलते बसायला.
हो, मजा आली का तुम्हाला? मजा आली? मजा आली?
हा, अरविंद दोघे एकाच वर्गात.
आली.
ही आरोही ते.
कलर करताय तुम्ही? ओके.
जान्हवी, इथं पण कर, मी तुला सांगतोय.
नाही नाही आता जे आहेत ना त्यांना नाही डोनेशन. त्यांना किती आम्हाला बावीस हजार रुपये आहे. हा नाही आता वर त्यांना किती आहे नाही आम्हाला आम्हाला बावीस इन्स्टॉलमेंटमध्ये जर भरायचं
गोल्डन मला करू दे. गोल्डन.
रुद्राची फ्रेंड आली आहे ना जान्हवी घरी, त्यामुळे रुद्र खूप खुश आहे.
असलं तर मग इन्स्टॉलमेंटमध्ये भर भरू शकता तुम्ही.
काय काय नाश्त्याला खाल्लं तुम्ही?
बराव.
हा पूर्ण टोटल वर्षाची
हम्म जान्हवी सांग.
बराव.
फी पस्तीस काहीतरी असेल.
बराव.
आणि पुस्तकं वगैरे सगळे काय आपलीच हा ते वेगळा आणि खर्च.
हा, डोसा, अजून काय खाल्लं?
चिरमुरा.
हा कपडे म्हणा पुस्तकं म्हणा वह्या ते सगळं शाळेतलं पण तो वेगळाच खर्च त्याचा म्हणजे टोटल.
हम्म सुट्टी चालली आहे ना तुमची मस्त? काय खाई?
राम सिया राम सिया राम जय जय राम.
चिट्टी चालली आहे ना दीदीची?
रविवार
माझी पण
टोटल सगळं मिळून पस्तीस हजार रुपये धरा वह्या पुस्तकं सगळं मिळून.
मागासारखा तुम्ही खाली सारखा जरा.
पाणी दे.
ए छान करायचा असतो रुद्र, असा खराब नाही करायचा.
हा पूर्ण फी आहे सगळा.
अगं मम्मा, हे बघा, जान्हवी करत नाहीये, परत टाइमपास होतो.
हा म्हणून आपलं बरं आहे.
कुठं जायचंय टाइमपास करून? छान करायचा कलर, मस्ती नाही करायची.
आरोहीला किती भरले आता?
ए, मला पण करू. जान्हवी, दे तिला, छोटी आहे ना.
म्हणजे आता टोटल वर्षाची किती आहे आरोहीची?
दिली आहे ना, तिथं आहे ना. पोट दे तिला. हा? मग ती रडते कशाला? काय माहिती. कुणाचं पहिलं होतंय?
ओके,
तर जान्हवी,
हा.
छान छान करा कलर.
माझा झिटून दाखव.
जान्हवी छान करा कलर.
हं? मम्मा, छान केलं.
हा
हो हो, छान आहे, छान.
फक्त एवढं त्यांनी सांगितलं नाही बस.
थोडं हाऊसमध्ये आलं.
हा आम्ही बनवून घेतले. हा पोरांना.
कुठे आले जान्हवी?
माझ्या घरी.
हो का, मजा केली ना तुम्ही?
हा. हा. पण मी जिंकली.
आणि आता जास्त बघ आता सगळं आम्ही एकदम काम
हा? हे सगळं करायचं आपल्याला.
सगळं कंप्लीट करा.
मग माहित आहे.
हा.
तिकडे कर, तिकडे ठेव.
द्यावं लागलं आता आमच्या.
एवढे नाही, इकडे इकडे माग माग. रुद्राची मस्त मजा चालली, ड्रॉइंग करायचं चालू आहे.
आम्ही
सुट्टीची मजा घेत आहेत पोरं, हो ना?
हा.
सुट्टी लागली त्यामुळं मस्त ड्रॉइंग करायचं चालू आहे. करते तनू, तनू पण करते ना ड्रॉइंग?
पार्टी करा करा, करा, पण लय ते.
हा.